तर आजच्या ब्लॉगची मी सुरुवात करते. मी ना गुड मॉर्निंग बोलणार आहे, गुड आफ्टरनून बोलणार आहे, ना गुड इव्हिनिंग, कारण का ही गुड नाईट आहे. तर गुड नाईटच्या टायमाला नाईटच्या टायमाला मी पॅकिंग करते, कारण का भाव्या झोपल्या. भाव्या झोपल्यानंतर काय घ्यायचं, काय कुठे ठेवलंय, काय नाही ठेवलं ते सगळं लक्षात येतं आणि मग तसं पॅकिंग करायला. सो आता आम्ही पॅकिंग करतोय नाईटला, का तर उद्या मी चाललोय पुण्याला.
बऱ्यापैकी खूप सामान जाणार आहे हा.
खूप बाहेर अजून ते करवंट्याची गोणी आहे, इथे पाळणं आहे, हे आहे बास्केट आहे, बॅग आहे.
म्हणजे आपलं ओला किंवा उबर फिक्स आहे.
हो ते तर आहेच, कारण का हा म्हणजे वॉल्वो
ॲक्च्युली मी विचार करत होतो विस्टाडोमनी जायचा, बट सामान आहे तर.
गावी जाताना असंच सामान असायचं आमचं, त्याच्यामुळे ते मला माहिती आहे. पण तरी पण भाव्या एवढी रिक्स नाही
पण वॉल्वोनी आपण तिथं उतरणार कुठे, तिथून मग एवढं सामान घेऊन घरी <laughs> जाणार.
म्हणून ते एवढं सामान उचला नको नको.
तू भाव्यासाठी हेच बोलत होते,
हम्म, हे वाली.
बाळगुटी.
हम्म.
मग ह्याचं कसं वाजायचं? म्हणजे ते बनवून करायचं आहे ते सगळं.
त्याचा खूप ते उकळायला लागतं साऱ्यावर आणि मग ते करायचं.
पूजा ॲक्च्युली भाव्यासाठी ही फ्रेंड्स खूप वेळा बोललेली बाळगुटी आण, बट ते समजतच नव्हतं की हे असलं काय. मी डायरेक्ट आयुर्वेदिक शॉपमध्ये जात होतो, त्यांना बोलत होतो, तर त्यांनी पावडरच दिली बऱ्यापैकी. कोणते डॉक्टर तांबे ना, त्यांच्या नावाची काय काय, ती पण चांगली होती.
हम्म. ती पण चांगली होती.
बट पूजा ही वाली बोलत होती बुगुडे ना.
घातलं. हा
मला खास करून ना हे हे ब्लॅकवाले खूप छान वाटत होतं तिच्यावरती.
तेव्हा हे
कशासाठी घेतलेलं? मकर संक्रांती ना.
हम्म मकर संक्रांती.
तर फ्रेंड्स हे दिसतं ते हे दिसतं ते लहान पोरांचे कपडे. आता तर येत्या दिवसात आहे ना तुम्हाला खूप सारे लहान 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 चिलेबिले दिसणार आहेत आपल्या ब्लॉगमध्ये, कारण की आहेतच खूप सारे झालेत. आता आपलंच एज एवढं झाले की आता सगळ्यांचे म्हणजे व्हायला लागलेत आता लहान लहान बाळा.
हे होईल का भाव्याला आता पण?
नाही होणार. कधी जाणार आहे आपण तिच्याकडे?
बघू, मला एक्झॅक्ट आता मला त्याशी बोलावं लागेल.
तरी याच महिन्यात, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात सप्टेंबर, ह्या महिन्याचा एकच दिवस राहिला.
आहे पूजाचे फ्रेंड्स आहेत, काही आपले फॅमिली मेंबर्स आहेत. येत्या दिवसात बऱ्यापैकी लहान बाळ बाळ लहान पोरं दिसणार आहेत. सगळ्या गोष्टी यांनी जपून वपून ठेवल्यात बऱ्यापैकी, चांगल्या मेंटेन करून.
मग भाव्याचे कपडे होते सर्व.
<laughs> बुगुडीने लय काय आता तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच आहे
हो मी जिथे हे तर कुठे घेतलं होतं मी, कुठेतरी गेली होते तेव्हा मला आवडलं आणि मी घेतलं होतं. म्हणजे जिथे जाईल तिथे पहिला विचार भाव्याचा.
बाव्याचा. आणि आपण थोडं जास्त दिवस राहू या टायमाला पुण्याला.
मस्त.
आवाज ऐकला फ्रेंड्स, सकाळ सकाळ चालू होऊन जाते हे. काय आहे काय. त्यासोबतच good morning friends, this is the next day morning. Time for lunch friends. भाकरी आणि टमाट्याची चटणी, टमाट्याची चटणी ना. हां चला. तर फ्रेंड्स थोडीफार राहिलेली पॅकिंग जे काय ते चालू केली आहे. आणि प्राजक्ता पण आली तर तिच्याकडून आपण काही काही इन्फॉर्मेशन काढली, कारण की ती ढोल ताशा पथकमध्ये आहे. तर मी पण विचारात आहे जॉईन करायचा, काहीतरी एक अशी सोशल ॲक्टिव्हिटी म्हणून हे, किंवा अजून काही दोन तीन आहेत डोक्यामध्ये प्लॅन की हे जॉईन करू किंवा ते जॉईन करू.
बेबी नाही भाव्याची, ती भाव्याच आहे. कुठे आहे बुड्डी?
म्हणजे तेवढाच एक वेळ आपला त्या गोष्टीला होईल, आपण कॉन्ट्रीब्यूट करता येईल आपल्याला आणि शिकता पण येईल.
डिस्टन्स घेतात आहे,
तर बघू आपण लवकरच त्यांचा कोणता ताशा श्री ढोल, हां तर ते आपण जॉईन करू.
घेणार आहे. झाली तयारी?
इकडचाच आहे ना, जोगेश्वरीचाच आहे ना सगळं.
काय ते? हा हा बेबी भाव्या आहे ती, भाव्या. बलून ठेवून द्या, संध्याकाळी येतो आम्ही खेळायला.
रात्र होणार आहे आपल्याला पोचता पोचता.
बलून ठेवून द्या, संध्याकाळी येतो आम्ही खेळायला.
होय चला आंघोळीला चला तुम्ही भाव्या.
बघ हे बघ, पॅकिंग बिकिंग सगळं झालंय माझं. मी रात्रीचे सकाळी चार वाजवले त्या पॅकिंग साठी.
कोणाचं आहे?
काय बोलते? काय माझ्यासाठी?
थोडासा फ्रेंड्स थोडासा धावपळ असणार आहे, कारण की पूजा आपण पहिला कुठं जाणार आहे? पूजा पूजा कुठं कुठं जायचं आता?
ऐकलं? एक मिनिट, तू हे त्याला सांग.
काय
बाळाला बघायचं नाही तर रक्षाबंधन विसरू नको, करायचं आपल्याला. आता देतील थोड्या वेळात.
आजच?
हो.
अरे ते संध्याकाळी आपण पोहोचणार, आपण रात्रीपर्यंत पोहोचणार. ते पण आजच सुप्रिया त्याला डिस्चार्ज भेटेल तर तिला welcome करायला आपण तिथे नसणार, बेबीला, सुप्रिया ताईला.
झालंय माझं ऑलमोस्ट. आता दादरला जाते, दादरवरून थेरपी, थेरपीवरून मग तिकडे.
चला आंघोळीला चला बुगू. आपण निघालो ऍक्च्युली दादरला, त्याच्या अगोदर खुसफुस खुसफुस करताना मला ऐकायला आलंच वरतून येत असताना. सगळ्यात पहिला तर आपण चाललोय कियांशच्या घरी, म्हणजे बुगूज फ्रेंड. तर त्याचा बड्डे होऊन गेला होता काही दिवस अगोदर, आपण माथेरानला होतो तेव्हा. तर झोपलाय?
ये.
हा ये बटूक चप्पल काढी.
काय म्हणते? बस बस ना हर्ष.
बस ना.
तुमचाच ब्लॉग बघते, लाईनीत चालू आहे माझी.
अच्छा अरे
मी म्हटलं काल ह्यासाठी फोन करत होती, काल मी ह्यासाठी फोन करत होती.
हा तीच आहे. हा तुझा तर आता ब्लॉग बघते, तिचं काय काय करते ना ते बघते मी.
फ्रेंड्स इथे पण खेळणे दिसतात कियांशने, इथे पण खेळणे टाकूनच ठेवलेले आहेत सेम.
आमच्याकडे पण ना सेम असतं, सेम.
काढून बस ठेवून देते, खेळत नाही,
आणि ना किती आवरलं तरी ना पाच
हे काय मी आता व्हिडिओ
चालूच असतं.
मिनिटांनी सेम.
हा
चालू, मी आता
टाइमला घेतलंय म्हणून ते बरं तरी वाटते, नाही तर अजून लेट केलं असतं तर अजून माझी कंडिशन खराब झाली.
तुला पोहे करते हा, चालते ना?
नाही नाही
नको, आम्ही जातो.
अगं
नाही नाही नाही
नको नको
थांब ना
निघतोय निघतोय निघ.
नको. हे आमच्या कियांचं गिफ्ट.
दाखव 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 बघू
हा, त्या दिवशी मी गेली ना तेव्हा तिकडे घेतली.
वा बट प्रिन्सेस
ही बघ.
काय नाव आहे पूजा?
टुक टुक.
ती खाते, तिचं जेवण जेवते ती.
आहे माऊ आहे हो.
ती हे करत करत झोप.
जेवण्यासाठी म्हणजे ही पण खाते.
मुगाची डाळ टाकायची.
तीच डाळच डाळच आणली मी एक्स्ट्राची, म्हणजे हिला कसं वेगळं काहीतरी बनवायला, ते आपले गावचे
हा.
माझ्या
तांदूळ मूग आणि ते सोललेले मूग वगैरे टाकून थोडंसं
हा.
दे बोल दे.
पेज सारखं बनवलं तर ती खाते ना. मग मी ते वेगळे असे आणून ठेवले. तर मी म्हटलं उडीद डाळ पण इव्हन आणले ती मेंदू
छान आहे ना?
मी म्हणे ही
वडा
नाही, हे नाही
रोज मूग मूग
बनवण्यासाठी.
माझ्या त्याला दुसरं आहे.
भजी विकत आणण्यापेक्षा घरी मुगाची डाळ भिजत घातली तर भरपूर भजी होतात.
बनवायचं. हा
याला तर चांगला चान्स आता कोण बोलल्या.
हे मला आवडते, आई बनवते मुगाची, छान होते.
मग छान होतात भजी.
थेरपी आज शेवटचा दिवस आहे. थेरपी वगैरे आणि कन्सल्ट करून मग मेडिसिन घेऊन मग जाणार आहे.
परत या गणपती व्हायच्या आधी.
आता बघू, तिथं जास्तच टाइम थांबणार आहे, थोडं आरामात येणार.
हा, आता मुंबईचा गणपती मिस होणार पण.
आपल्याकडे पण आहे ना बटू?
मिस होणार ते.
हा, पाठवतो.
Friends, we have some snacks आणि
काय ते बघ.
खाणार आहे कोण माहिती आहे ना?
खात नाही ती.
नाही, हीच खाते रात्रभर ना काढून काढून.
मी मी ना दे
भाव्या नाही चॉकलेट खात.
एकदम कमी, एकदम कमी.
खाते पण मी तिला कमी देते, कारण का जेवढं हे देऊ ना तेवढे त्यांची भूक मरते. मला पण वैताग येतोय. मी ना दिवसभर मग तसंच ठेवून देते.
पण बघू बघा, स्वतः सगळे खेळणे काढते.
संध्याकाळी झाडू मारायची असेल तेव्हा उचलते आणि पुन्हा ठेवून पुन्हा काढून.
पण एवढंच की ज्याच्या खेळणे की अंश तर झोपला आता. आयुष की जागा असतं तर दोघंही खेळले असते, तर अधूनमधून आता होत राहील कंपनी
खूप खेळले असते.
मजा आली.
एकमेकांशी खेळायला.
घेऊन या तिला मग.
हा नाही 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 होईल तेच, तिला बोर होते ना एक एकटा
हे पुण्यातून आल्यावर ये.
हा
खेळून.
ही बघ.
तर त्यासोबतच फ्रेंड्स आपल्याला आईने एक वडापाव सजेस्ट केलाय.
आता त्यांनी खूप
कोणता पार्लेचा बोललात ना तुम्ही?
चव्हाण वडापाव.
चव्हाण.
चव्हाण पार्लेचा.
हो,
ए धर चल.
आपण ट्राय करू लवकरच तो पण.
लहान असतानाच आहे हा.
झोपला
ओ
ते बाय की आज बाय
टाटा.
ती बाय, भावाला बाय कर.
बाय बाय.
हा, ती पण फ्लाइंग किस देते.
आणि हे दे, हे दे.
टाटा. पाहिजे तुला?
किती झोपेत आहे, झोपेत आहे.
झोपेत तरी बाय कर.
बॉल नाही घेतला ग.
हा, आपण ऍटलीस्ट पाठून पकडली तर. हा तेच तेच तेच.
हा, आणि असं हे नको करायला, असं करायचं, हे बघ,
हा
नाही, रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं
असं.
हा मी
अच्छा.
नाही.
हीच बोलत होती सायकल हर्ष.
बस बस ते
आता पण तुला
आम्ही आम्ही सायकल घेऊन जातो सर.
नाही नाही. हे बाई बाई, हे बाई, हे ना असं असं करायचं.
हो, झोपेल जायला पाहिजे त्या
हे बघ,
अच्छा हा, पुढून काय आलं तर
भाव्याला बघूया तरी.
हे बघ,
हिची हिची मजा चालू आहे इकडे.
खरंच काळजी घ्या.
हे बघ.
चला बाय.
होय.
चला bye bye bye
चला आधी गप्पा करा.
Bye.
bye. Tata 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 ही टाटा कला.
Tata Tata.
Bye bye.
Bye.
गोला फ्रेंड्स बॉल दिलाय.
बडो किती?
चला निघालो फ्रेंड्स आपण आता दादरला. हा कुठे गेले?
फ्रेंड्स, गोरेगाववरून बँड्राला यायला आपला जस्ट दहा ते बारा मिनिटं लागले होते आणि इथे बघा चाळीस मिनिटं झाले, अजून आपण प्रॉपर दादरमध्ये एंटर नाही केलं. हा पूजा, तिथे झालं, खूप वेळ झाला अडकून बसला. इकडे आजी आहे, आजी आहे, आजी आहे तिकडे आतमध्ये. बॉल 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 घेतला.
काय खाते?
तर मीरा मावशी ऍक्च्युली पूजाचा लाडका बहीण योजना ना, पूजा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते.
हा ते ऐका नाही बघा, ह्याचा तुम्हाला फोटो काढायचा होता तर घ्या. मी आधार कार्डचं झेरॉक्स आहे, ओरिजिनल मला द्या ना.
तुला आता लागणार आहे का? फोटो काढतेस का?
द्या, मी फोटो काढून आयफोन मध्ये.
चांगले फोटो काढ, तुझ्या फोनवर काढ आणि मला पाठव लगेच. काय खाते सोनू, काय खाते?
मीरा मावशी इथे पण असते फ्रेंड्स गाडीवरती. तर फूड ट्रक आहे फ्रेंड्स प्रॉपर. बघा मोमोज, पाणीपुरी, अजून दुसरे पण काय काय आयटम्स आहेत. नाही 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 बस, अरे बस मीरा मावशी, हाफच काय करून बघू.
नाही नाही बस.
दही बटाटा पुरी, तर एकदा हाफ मोमोज आणि चटणी ऍक्च्युली फार टेस्टी आहे. हो,
काय बॉल बॅगेत ठेवलाय, राहू दे.
हे नंतर बघू आता घरी गेल्यावर. घ्यायचं आहे, घ्यायचं आहे तुला?
हे बघ इकडे हर्षकडे. चोप चल.
घे ना छोटासा. तुझं तर वेगळाच आहे हा पूजा खरं. Done friends, just one ten मध्ये एकदम भारी भारी टेस्टी स्ट्रीट फूड. चला बाय बाय.
हे हर्षी फिरवायला पाहिजे हर्ष.
हा टाटा. भारी आहे ना डेकोरेशन तर.
हम्म, छान आहे.
हा पूर्ण डेकोरेशननी भरलंय दादर तर. हा
अजून गर्दी भेटणार अजून.
खूप गर्दी आहे फ्रेंड, सिरियसली.
नको काढू मग, फुल सेटच आहे ना हे.
हा हा असलं ते काहीतरी पॅन्ट आणि टी शर्ट. हा घरी नाईट ड्रेस पूजा घेते फ्रेंड्स. आणि आम्ही इथं थांबलोय, बबुडी आणि द्यारा इथं थांबले तिच्यासाठी आहे ना बेटा. बॉल ठेवून देऊया आतमध्ये, ठेवून द्यायचा. अरे मग मगाशी का बोलली खेळायचं आहे तुला? तुझं नाव आरती आणि Prachi.
हाय, आरती आरोटे. प्राची. छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुमचे Vlogs पण खूप छान असतात.
Thanks thanks thanks. Same same same. एवढंच की आता तिथे ते दोघी पण तिथे बाब्यासाठी थांबलाय.
नाही भेटले ते मला म्हटले की दादा तिथे थांबलाय,
अच्छा अच्छा
म्हणून आम्ही
तर म्हटलं आम्ही फक्त
अच्छा
परत मागे आलो.
बघितलं, म्हटलं भेटतोय की नाही माहिती नाही, पण म्हटलं बघूया.
अच्छा. नाही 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 thanks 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 for bye.
Bye.
तर फ्रेंड्स पूजा थांबली अजूनपर्यंत भाव्यासाठी, तिथं आता नाईट ड्रेस घ्यायला थांबली आहे. तर तितक्यात आपल्याला ताई भेटून गेला. सगळे काय शॉपिंग करून आली आहे फ्रेंड्स पूजा, आणि आता निघू पटपट घरी because पूजा दवाखान्यात पण जायचं आपल्याला.
चल. हो हो, माझा मोबाईल तुझ्याकडे दिलाय आम्ही.
हो बसली, निघायच्या
हा बसले, चल. हो हा, wow, good girl, good girl, very good girl.
निघायचं का? अरे निघायचं का?
हो हो, निघाल.
का बेटा? हा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हाय हाय फ्रेंड्स फ्रॉम जय जवान गोविंदा पथक आपल्या इकडचं जोगेश्वरीचा. दादा इथे कुठे? इथे?
ते चिंतामणीला गावाला.
अच्छा, सगळे झालेत का? सगळेच आहेत म्हणजे पूर्ण ग्रुप आहे तुमचा?
हा ग्रुप होता. ते अकरा बोललो, तिने नऊ लावले, नऊ नऊ लावले.
हा हा बघितलं बघितलं बघितलं,
जय जवान वाले ओळखत, जय जवान.
आवाज दिला ना.
हो. बाप्पा.
गपचूप आता एका साईडला थांबलोय फ्रेंड्स आपण माहीम चर्चच्या इथे, because आपल्या टायरची पाठची हवा ना थोडीशी हे वाटतंय, टायर दबल्यासारखा फील होतोय.
बहुत टाइम से खेला.
हम्म. तर फ्रेंड्स तिथे बघा बेबी घरी आलाय, बेबी आणि तिची मम्मी दोघं घर एंटर करतात आहे. अरे वा वा वा, ते बघा हे वा, clap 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 clap,
Clap clap
अरे क्लॅप करा क्लॅप करा.
clap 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 clap. हा,
वॉल सकट फ्रेंड्स चार पंक्चर निघाले.
आणि एवढ्या चार पंक्चर मध्ये आपण एवढं फिरत होतो.
हा चालवतोय. हा अजून आठ नाही वाजले फ्रेंड्स, आपल्याला आता दवाखान्यात असायला पाहिजे होतं. बसली का?
हॅलो, हा बसले.
Bye bye. पूजा गेली आहे फ्रेंड्स थेरपीसाठी भाव्याला घेऊन. ऍक्च्युली बघा होता ते आता साडेआठच्या आसपास. आपल्याला घरी पण जायचंय, पाणी पण भरायचंय, पूजाला इथं थेरपी पण करायची, डॉक्टरशी आज कन्सल्टेशन पण आहे, शेवटचा दिवस असल्यामुळे थोडी धावपळ आहे आज. बघू आता पटपट मला पाणी भरून रिटर्न यायचं. ओके, तर जरा घाई गडबडीत करू आज कामा. तर टाकी आपण लावून टाकली आहे, पोचलोय घरी वेळेतच. दिसतंय टाकी भरून झाली आहे आणि आपण आता निघतोय. सगळं बंद करून आपण पटपट निघतो. आपल्याला पाच दहा मिनिटात तिथे पोहोचायचं आहे because पूजाचं कन्सल्टेशन झालंय, आता पूजाचं जस्ट मसाज बाकी आहे. एक थोडंसं वरी करण्यासारखं आहे फ्रेंड्स, पाऊस चालू झालाय.
पोहोचलो फ्रेंड्स आपण दवाखान्याच्या बाहेर वेळेत. बुकुटी तिकडे जाऊन बसली आहे आणि पूजा वर गेली थेरपीसाठी. फ्रेंड्स, पूजाची एक्सरसाइज चालू आहे वरती, दिसतंय? अरे बाप रे, पूजा बघा एक्सरसाइज करते. अरे वा बाप रे, झालं एकदा
एवढी छोटी चप्पल नको घालू म्हटलं तिला.
अरे यार बटू, तू एवढी छोटी चप्पल घेतलीस.
ए माझा फोटो काढ ना.
तेरे को गरीब याद आएगी उसका,
आजच नाही आली तर किती कंटाळा आला मला.
बहुत याद आएगा.
I think माझा मिस कॉल असेल तरी पण एक
होय ना?
कन्फर्म जायचं आज पुण्याला.
तू चल आज आमच्याकडे, हं?
थांब, घरी जाऊन बोलूया.
इथे सव्वा दहा वाजले.
आमच्या घरी रोज रोज वजन करून करून ते बारीक होईल पिल्लू.
चला
किती झाले बटू, किती आहे?
चिमटा येते जाता जाता.
झालं फ्रेंड, this was last आजची पूजाची थेरपी थेरपी. उद्या बघू, उद्या आता पूजा आल्यावरती सांगेलच आपल्याला काय बोलणं झालं डॉक्टरांसोबत काय नाही ते.
ते बघायला नाही भेटणार आपल्याला. त्या ढोलताशा पथक मध्ये जॉईन केलं पाहिजे.
हा, मी आज दुपारीच विचार करत होतो या गोष्टीचा, बट थोडा टाइम आहे अजून. घाबरली घाबरली, पकड पकड पकड. होतं पूजा?
जोगेश्वरीचा राजा.
या सगळ्या एक्सरसाइज तुला सांगितल्यात आणि तू करायच्या त्या.
मग हो, नाही केलं तर मग ते पुढच्या महिन्यात मला जावं लागेल.
आज काय बोलले डॉक्टर?
हा, ते बोलले तुझी प्रोग्रेस छान झाली आहे करून.
हम्म.
मेन म्हणजे ते तुला डाईट वरती लक्ष द्यावं लागणार आहे.
असं काय आपण रेडी झालोय, नाईट ड्रेस, पूजा पण आणि भव्या पण, आणि आपण निघतोय पुण्याला. बॅग पॅकिंग चालू आहे फ्रेंड्स गाडीमध्ये आणि सामान खूप झालंय है ना बेटा? सामान खूप झालंय ना? नाही
व्हिडिओ खाऊ.
निघतोय फ्रेंड्स आपण बरोबर एक वाजता. बघू ह्याच्यावरती तर साडेतीनचा टाइम दाखवत आहे, बट नाही एक्सपेक्ट करू शकत because Saturday Sunday तर घाटामध्ये हमखास आपल्याला म्हणजे भेटायचे चान्सेस तर आहेत ट्रॅफिक.
कुठे निघालो आम्ही.
बट let see किती वाजेपर्यंत पोहोचतो.
हा, साडेतीन वाजता. ते लय लागलंय रे.
हा नको बाबा, सोड जाऊ दे बिचारा बाईकवरती.
काचा बघ.
अरे बापरे, इथं हा इथून उडून डिवायडरवरून तिकडे गेला.
तिकडे गेला डायरेक्ट, तिकडे गेलाय तिकडं.
होत आहेत सव्वा पाच फ्रेंड्स आणि आपण आता जस्ट आता पोहोचू घरी दोन मिनिटातच. Thank you, bye bye.
Okay sir, bye bye.
बाबू अजिबात नको बाबू.
हो, हे टी शर्ट आणि बॅग हे तुम्ही येवालाही बॅग उठव पोली.
आम्ही मॉर्निंगला आता पोचलोय, तर आता सगळे फ्रेश वगैरे हो, थोडा वेळ झोपू. आणि एवढा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया उद्या नवीच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care. Harsh.
Bye bye friends, thank you so much for watching. Take care, have a great day. आपण continue करू, बघू घरी काय काय डेकोरेशन केलं. मी फ्रेशअप होऊन घेतो, पूजा ऑलरेडी झाली आणि मग नंतरला आपण घरात एंटर करू. ओके, उद्या भेटू आपण सगळ्यांशी. Bye bye.
नख लागलेस तुला.
त्यात एक गोष्ट राहून गेली इम्पॉर्टंट, जे आपण एवढं सगळं आलो डॉक्टरकडून प्रिस्क्रिप्शन वगैरे सगळं काय गोळ्या मुंबईलाच राहून गेल्यात.
बिर्ला हॉस्पिटल आहे, उद्या भेटेल.
तुझी फ्रेंड
बघू आता, नाही तर मी जाऊ नाही मुंबईला,
तेच मला.
काय आणायचं?
because आपण आता हेल्थवरती नाही कॉम्प्रोमाइज करू शकत.
कोणाचे?